नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही chandgad या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ज्या ज्या वेळेला आपण गावाकडून परतत असतो त्यावेळेला आपली पिशवी काही रिकामी नसते, कारण ते आपले गावाकडचे फणसाचे गरी का असनात किंवा झाडावरचे ताजे आंबे का असनात किंवा आपलं रोजचं जे काही आपल्याला लागतं, तांदूळ असू दे, पीठ असू दे किंवा इतर काही वस्तू आहेत ज्या आपल्याला लागणार आहेत गरजेच्या, त्या देखील आपल्याकडं येतच असतात. तर हे आहे गावाकडचं प्रेम. तर त्यानंतर ही ताजी ताजी कणसं आहेत. तर चला तर मग आपण याचं छानसं काहीतरी करूयात. तर मी हे मक्याचे दाणे पूर्ण सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर गरम पाणी थोडं केलं आणि त्यामध्ये मी हे थोडेफार शिजवून घेणार आहे. तुम्ही भाजून देखील घेऊ शकता किंवा किसून देखील घेऊ शकता. तर कोवळे दाणे फार शिजवावे लागत नाहीत. तर त्यानंतर छान शिजले की आपण एका पॅनमध्ये थोडं तेल घालून थोडं जिरं, मोहरी, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, हळद, मीठ, तिखट सर्व घालून परतून घ्यायचं आणि त्यानंतर शिजलेले मक्याचे दाणे घालून घ्यायचे आणि चाट मसाला घालून घ्यायचा. त्यानंतर एक वाफ आणून घ्यायची. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा हलवून घ्यायचं. शिजवून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्यावरती काकडी, थोडासा लिंबू पिळायचा आणि आपला चटपटीत असा नाश्ता तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.